कसबे डिग्रजमध्ये दुचाकी आणि कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात रोहित रमेश खोत हा गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी रमेश जयपाल खोत वय 55 राहणार कृष्णानगर हाळ तालुका वाळवा यांनी फिर्याद दिली असून प्रथमेश दुर्योधन भानुसे राहणार गांधीनगर आष्ट्या तालुका वाळवा याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी याचा मुलगा रोहित हा मिरज मार्केट येथे निशिगंधाची फुले विक्री करून सोमवारी 21 जुलै रोजी दुपारी 11:45 वाजता MH 10 BL 7085 या मोटारसायकलवरून गावी कृष्णानगर हाळकडे सांगली ते आष्टा रोडने येत असताना कसबे डिग्रज येथील निखिल पाईप इंडस्ट्रीज समोरील रस्त्यावर दुभाजकाकडून MH 43 BN 1826 ही चारचाकी वाहन घेऊन प्रथमेश भानुसे हा अचानक रस्त्याच्या दुभाजकामधून यू टर्न घेऊन सांगली ते आष्टा रोडने येणाऱ्या फिर्यादी याच्या मुलाच्या मोटारसायकलसमोर आल्याने त्या चारचाकी वाहनास फिर्यादी याच्या मुलाची मोटारसायकलीची धडक बसली. या अपघातात फिर्यादी यांच्या मुलास गंभीर आणि साधी दुखापत झाली असून दोन्ही वाहनाचे अंदाजे 40,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी चारचाकी वाहन चालकाविरोधात 22 जुलै रोजी रात्री 8:15 वाजता गुन्हा दाखल केला आहे.